नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दोन हजार सव्वीसची परीक्षा कधी होणार आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दरवर्षी आपल्याला वर्षातून एकदा ही परीक्षा होतं, पण यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसची परीक्षा दोन वेळा होऊ शकतं का हे सुद्धा आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. एम एच सेट एक्झामिनेशनमध्ये पर्टिक्युलर दोन पेपर असतं. एक जनरल पेपर असतो ज्यामध्ये पन्नास प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले असतात. सेकंड पेपर आपला असतो सब्जेक्टिव्ह, म्हणजे ज्यामध्ये आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या विषयामध्ये आपलं सेकंड पेपर असतो. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला दिसून येतं की ही जी परीक्षा आहे असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी आपल्याला दरवर्षी होताना दिसून येतं आणि ही परीक्षा जेव्हा आपण क्वालिफाय होत असतो तेव्हा आपण या पर्टिक्युलर असिस्टंट प्रोफेसर पदासाठी जे आहे एलिजिबल म्हणजे पात्र होतो. आता महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं महत्त्व यासाठी सुद्धा आहे कारण आपल्याला दिसून येईल मित्रांनो की एम पी एस सी through देखील जे आहे असिस्टंट प्रोफेसरसाठी वॅकन्सी येणार आहे आणि जर ही वॅकन्सी आली समजा तर यासाठी आपण सेट परीक्षा जी आहे क्वालिफाय असणं आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो खूप महत्त्वाचं होणार आहे येणारं वर्ष. नक्कीच आपल्याला अनेक शिक्षक संबंधित किंवा असिस्टंट प्रोफेसर संबंधित जे वॅकन्सीज खाली आहे ते भरताना सुद्धा दिसून येतं. अशा वेळी या परीक्षेचं महत्त्व जे आहे मित्रांनो आणखीनच वाढताना दिसून येतं. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची परीक्षा झालेली आहे, पंधरा जूनला ही परीक्षा झालेली, पण या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी मित्र यश संपादन करू शकले नाही असे सगळे विद्यार्थी मित्र दोन हजार सव्वीसच्या परीक्षेची वाट बघत आहे. ओके, सो आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरमधून आपण जाणून घेऊया की दोन हजार सव्वीसची परीक्षा कधी होणार आहे, सोबतच या एक्झामिनेशनसाठी काय काय महत्त्वाच्या बाबी आहे जे आपल्याला माहीत असावं. फर्स्ट ऑफ ऑल मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि यामध्ये टोटल दहा युनिट्स दिलेले आहे. सो या दहा युनिट्स आपलं कंप्लीट कव्हर होणार आहे कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून. या कोर्सची व्हॅलिडिटी असणार आहे वन इयर्स, म्हणजे आज जरी तुम्ही या पर्टिक्युलर कोर्सला जॉईन केलेलं तरीही दोन हजार सव्वीसची परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या कोर्सची व्हॅलिडिटी मित्रांनो राहणार आहे. सेकंडली, महाराष्ट्र सेट पेपर वनचं नवीन बॅच जे आहे एक ऑक्टोबर पासून आपण सुरू करीत आहोत. एक ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या जे आपलं सेशन आहे त्यामध्ये आपल्याला एट पी एमला सेशन मिळेल डेली बेसिसवर.
सेशन लाईव्ह मिस केला आपण तर रिकॉर्डेड बघू शकता. टोटल दहा युनिट्स आहे सिलेबसमध्ये, त्यावर आधारित अपडेटेड स्वरूपाच्या नोट्स आहे. पाच हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. लास्ट टेन इयर्सचं क्वेश्चन पेपर आहे, डिटेल आपल्याला सोल्युशन मिळेल आणि वन इयर्सच्या व्हॅलिडिटी सोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो याची फीज किती आहे? तीन हजार. नवीन बॅच एक तारखेपासून म्हणजे एक ऑक्टोबरपासून आपण सुरू करीत आहोत. याला जॉईन करा. याची फीज आहे पंचवीसशे रुपये. तीन हजार याची फीज आहे, आपल्याला डिस्काउंट मिळेल. पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स वन इयर व्हॅलिडिटी सोबत अवेलेबल आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो आणि कोर्सला लगेच जॉईन करून घ्या. ज्याप्रमाणे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा खूप महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचा आहे, कारण कंबाईन पासिंग आहे, वे-, वेगवेगळे पासिंग दिसून येत नाही. अल्टिमेटली RESULT जो आहे ते कट ऑफ बेस असतो. ठीक आहे. सो कट ऑफ बेस असणाऱ्या आपल्या RESULT ला क्लिअर करण्यासाठी नक्कीच पेपर टूचं देखील आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टूचे सब्जेक्ट आहे commerce, management, computer science, political science, life science. या व्यतिरिक्त आहे इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री, इंग्रजी आणि हिंदीचा कोर्स अवेलेबल आहे. पेपर टू याची व्हॅलिडिटी वन इयर असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं. सेकंडली पेपर वन जो आहे हा पेपर टू वर फ्री ऑफ कॉस्ट आहे. याचा अर्थ दोनही पेपरचं जे आपला अभ्यास आहे ते परिपूर्ण तयारी या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. सो याची फीज दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे with paper one. So officials numbers आपल्याला दिलेले आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. आता बघा, काही गोष्टी समजून जा. एम एच सेट परीक्षा जी आहे यावर्षीची म्हणजे परीक्षा ही पंधरा जून दोन हजार पंचवीसला झालेली आहे. ठीक आहे, आणि लवकरच आपल्याला याचं RESULT सुद्धा आलेलं दिसून येतं. या अनुषंगाने आपण नक्कीच म्हणू शकतो की दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन हे सुद्धा आपल्याला लवकरच होताना दिसून येईल. आता या परीक्षेची तयारीला तुम्ही सुरुवात करून द्या, कारण येणारा जो समोरचा टाइम पिरियड आहे हे फक्त, अ, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनच नाही तर इतर परीक्षा देखील यासोबत आपल्याला येताना दिसून येत आहे आणि अशा वेळी आपण तयारीला सुरुवात करून द्यायला हवी. दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनचा जर विचार केलं, जर आपण विचार केलं दोन हजार पंचवीसची परीक्षा लवकर झालेली आणि यासोबत त्याचं RESULT देखील खूप लवकर आलेलं होतं, त्यामुळे म्हणू शकतो की सव्वीसच्या परीक्षेचं सुद्धा आपल्याला एप्रिल ते मेच्या दरम्यान जे आहे आपल्याला एक्झाम होताना दिसून येईल. ठीक आहे, असं आपण नक्कीच म्हणू शकतो, कारण पंचवीसच्या एक्झामिनेशनचं तुलनात्मक दृष्टिकोनातून विचार केलेलं तर नक्कीच एक्झामिनेशन हे एप्रिल ते मे पर्यंत होण्याचे चान्सेस आपल्याला दिसून येतं. या संबंधित नोटिफिकेशन सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल.
जसंच नोटिफिकेशन आलेलं तसंच तुम्हाला जे आहे कळवण्यात सुद्धा येईल. पण मित्रांनो, नोटिफिकेशनची वाट पाहण्याऐवजी तुम्ही अभ्यासाला सुरुवात करून द्या, कारण पर्टिक्युलर दहा युनिट पेपर वनचे आहेत आणि दहा युनिट या पेपर टूचे आहे आणि एवढा मोठा सिलेबस आपण दोन तीन महिन्यामध्ये कव्हर करू शकत नाही. आणि अल्टिमेटली जर आपल्याला माहीत आहे की M H SET examination qualify करणं हा आपला गोल आहे, तर का नाही आपण आतापासूनच आपल्या परीक्षेला सुरुवात करून द्यावी. त्यामुळे मित्रांनो, आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि एक तारखेपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे, या बॅचला देखील आपण जॉईन करा. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.